नमस्कार, शासन GR YouTube channel सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात पुढे ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची महत्त्वाची अपडेट, ते म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना फिटमेंट फॅक्टर 2.86 पट वेतनात होणार बंपर वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोगास मंजुरी दिली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2026 पासून सुधारित वेतन श्रेणीनुसार वेतन अदा करण्यात येणार आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये सुधारित वेतन श्रेणीबाबतचा अद्याप फिटमेंट फॅक्टर निश्चित करण्यात आला नाही. सातव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर 2.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे निश्चित करण्यात आला आहे. आठव्या वेतन आयोगाचे संभाव्य फिटमेंट फॅक्टरप्रमाणे संभाव्य वेतन श्रेणी कशा प्रकारे असतील ते पुढील प्रमाणे पाहूयात. फिटमेंट फॅक्टर 2.8 व 2.86 पट प्रमाणे आठव्या वेतन आयोगातील संभाव्य पे लेवलप्रमाणे किमान मूळ वेतन किती होईल ते आपण पाहूया. फिटमेंट फॅक्टर 2.8 अथवा 2.86 पट प्रमाणे लागू केल्यास पुढील प्रमाणे आठव्या वेतन आयोगामध्ये संभाव्य किमान मूळ वेतन लागू होईल असे तज्ज्ञाकडून आकडेवारी जारी करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन gr YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.